आधुनिक भारताच्या काळामध्ये, या इतिहासामध्ये डाव्या चळवळीने एक महत्वाची भूमिका निभावलेली आहे. जर या देशामध्ये आणि जगामध्ये डावी चळवळ नसती तर एक विचार निश्चितपणे विकोपाला गेला असता आणि या देशामध्ये हुकुमशाहीचं राज्य आलं असतं असं माझ्यासारख्याला वाटतं. याच डाव्या चळवळीने कष्टकरी, शेतकरी, दीनदलित, शेतमजूर याला पाठिंबा दिला आणि त्याच पाठिंबाने शेतकरी कामगार पक्षाने या राज्यातील गोरगरिबांना न्याय देण्याची ही परंपरा मागच्या 7 दशकाहून अधिक काळ चालू ठेवलेली आहे. या शेतकरी कामगार पक्षाने आणि डाव्या चळवळीने पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये निष्ठावंत नेते दिलेले आहेत आणि निश्चितपणे याची दखल या राज्याने घेतलेली आहे. मागच्या 7-7.5 दशकामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या या राजकारणाच्या कार्यकाळामध्ये या पक्षाचे चढ उतार या पक्षाने पाहिलेले आहेत. चढ उतार करत होत असताना या पक्षाने कधीही शेतकरी, कामगार, कष्टकरी वर्गाची नाळ तुटू दिलेली नाही. स्वातंत्र्यानंतर 1948 ते 56 हा शेतकरी कामगार पक्षाचा सुवर्ण काळ होता. 52च्या दशकामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे 28 या विधिमंडळात आमदार म्हणून निवडून गेले होते. सुरुवातीच्या काळात बाई शंकरराव मोरेंसारखे एक झुंजार नेतृत्व या पक्षाला लाभलं होतं, जे सर्वसामान्यांना शेतकरी कामगार पक्षाचा विचार समजून सांगितला आणि हाच लाल बावटा जवळजवळ शेकडो गावखेड्यांमध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये पसरवला. या पक्षाने गोरगरीब घरातील अनेक नेते घडवले. त्यामध्ये स्वर्गीय आबासाहेब असतील, यशवंतराव मोहिते असतील, एन डी पाटील साहेब असतील, प्रभाकर देशमुख साहेब असतील, उद्धवराव पाटील साहेब असतील, अण्णासाहेब गव्हाणे, दाजीबा देसाई, कृष्णराव धुळप, विठ्ठलराव हांडे आणि आजच्या काळामध्ये धडाडीचे नेते भाई जयंत पाटील, भाई बाळराम पाटील यांची सारखी नावं आवर्जून आपल्याला घ्यावी लागतील. या सर्वांनी सत्यशोधक विचाराची कास धरून हा विचार खेडोखेडी रुजवला. या पक्षाचा प्रचार निश्चितपणे मागच्या 7 दशकाहून अधिक काळ केलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष हा नेहमी गोरगरिबांच्या समस्यासाठी रस्त्यावर उतरून लढणारा हा पक्ष आहे. बाई, स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये पहिला लढा हा एकोतपुरीला शेतकरी कामगार पक्षाने दिला आणि तो भाताच्या भावाला किंमत मिळावी या कारणासाठी शेकापने 48 साली इगतपुरी या ठिकाणी लढा दिला. त्या लढ्यामध्ये जवळजवळ 156 गावातील पाटलांनी शेतकऱ्यांसाठी एक पक्ष काम करतोय, तिथल्या गाव पाटलांनी राजीनामा दिला. 144 कलम होतं. त्यावेळेस सौराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते आणि हा आपला लढा त्यांच्या त्या अधिकाराखाली दडपून टाकण्याचा प्रयत्न केला, पण शेतकरी पक्षाने तो लाल बावटा आणि शेतकऱ्यांचा आवाज उठवून तिथल्या शेतकऱ्यांच्या भाताला हमीभाव मिळवून देण्याचं काम केलं, याचा आपल्याला अभिमान आहे. आणि तोच विचार आतापर्यंत सर्व महाराष्ट्रात या शेतकरी कामगार पक्षाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. शेतकरी कामगार पक्ष संपूर्ण महाराष्ट्रात अस्तित्व थोडंफार कमी असेल, पण कोल्हापूरपासून काटोल कंधारपर्यंत, रायगडपासून सोलापूरपर्यंत अशा विविध भागामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये शेतकरी कामगार पक्ष रुजवलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाची विधिमंडळातली ताकद ही थोडीफार मर्यादित जरी असली तरी याच पक्षाने रस्त्यावरच्या लढाया ताकदीने केल्या आणि म्हणूनच एनरॉनच्या विरोधात दिलेला लढा असेल, रायगडमधला सेजच्या विरोधात लढा असेल, तो यशस्वीपणे या पक्षाने यशस्वी पार पाडला. दुष्काळी भागामध्ये बाई गणपतराव देशमुख साहेब असतील, त्यांच्यासोबत नागनाथ अण्णा असतील, यांनी दुष्काळी भागातील 13 तालुक्यांना पाणी मिळावं, तिथल्या शेतकऱ्यांना शेतीचं पाणी मिळावं म्हणून सलग 30 वर्ष पाणी परिषदा घेतल्या आणि त्याचं आज वास्तवात रूपांतर झालेलं आहे. या दुष्काळी भागामध्ये त्यांच्या या लढ्याने एक ऐतिहासिक क्षण अनुभवलेला आहे आणि त्याच कारणाने दुष्काळी माळरानावरती आज डाळिंब्यासारख्या हिरव्या बागा फुलून गेलेल्या आहेत. जागतिकीकरणानंतर डावा विचार काय कालबाह्य वाटू लागला होता इथल्या देशातील काही नागरिकांना, पण भांडवलशाहीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा विचार जनतेला कसा तारू शकतो हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. निश्चितपणे आजच्या काळामध्ये भाई देशामध्ये प्रति तासाला 100 शेतकरी हे शेतमजूर किंवा शहरामध्ये असंघटित मजूर म्हणून तयार होत आहेत. त्याचं कारण आहे की इथलं राज्य सरकार किंवा देशातलं केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या मालाला तेवढा भाव मिळत नाही, शेतकऱ्यांच्या दुधाला तेवढा दर मिळत नाही आणि मग त्या अल्प भूधारक शेतकऱ्यांना वाटतं की आपण रब्बीने खरीप हंगामामध्ये 3-3 महिने घाम गाळला तरी आपल्या हातामध्ये उत्पन्नासाठी लागणारा जेवढा पैसा गेला तेवढा सुद्धा मिळत नाही. त्याच्यापेक्षा मोठ्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन आपण काम करावं, मजुरी करावी आणि त्या मजुरीवरती आपला संसार चालवावा. या कारणाने प्रति तासाला देशामध्ये 100हून अधिक शेतकरी शेतमजूर होत आहेत. निश्चितपणे ही चळवळ आपली त्या शेतकऱ्यांना तारण्यासाठी आपण सर्व तरुण सहकार्याने आवाज उठवला पाहिजे. आपली चळवळ ही मानवाला माणसासारखं वागवण्याची ही चळवळ आहे आणि त्याच कारणाने शेतकरी कामगार पक्षाने या राज्यामध्ये असंख्य माणसं जोडलेली आहेत. विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आपला प्रतिनिधी नाही म्हणून काही लोक गवगवा करतात, पण हा शेतकरी कामगार पक्ष कधी सत्तेचा या पक्षाने हव्यास केला नाही आणि त्याच कारणाने आपण गोरगरिबांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर लढतो. जर सत्तेचाच हव्यास केला असता तर निश्चितपणे माझ्यासारख्याला वाटतं की आपला शेतकरी कामगार पक्ष कधीच सत्तेतनं हटला नसता. पण त्यांनी एक तत्व जपलेलं आहे, एक निष्ठा जपलेली आहे आणि भविष्य काळात सुद्धा अशी निष्ठा बांधावरचा शेतकरी जोपर्यंत लाल बावटा खांद्यावरून उतरू देणार नाही तोपर्यंत या राज्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष जोमाने काम करेल. आज या जिल्ह्यामध्ये हे तिसरं अधिवेशन होतंय. पहिलं अधिवेशन राज्यातलं पहिलं अधिवेशन सोलापूर शहरामध्ये झालं. 1966 साली या जिल्ह्यातलं दुसरं अधिवेशन पंढरपूर याच ठिकाणी झालं आणि आज तिसरं अधिवेशन होतंय. एकच खंत आहे, पूर्वीच्या दोन्ही अधिवेशनात या शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, सांगोला तालुक्याचं भाग्यविधाते, तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत भाई गणपतरावजी देशमुख त्या ठिकाणी उपस्थित होते. आज खंत आहे की आजच्या या होणाऱ्या 19व्या अधिवेशनाला आबासाहेब आपल्यामध्ये नाहीत. निश्चितपणे भाई ही तरुण सहकारी, आपल्या पक्षातले सर्व कष्टकरी वर्ग आहे, भविष्य काळामध्ये या आपल्या पक्षाला गतवैभव आणल्याशिवाय राहणार नाही असा आपल्या सर्वांना विश्वास आहे. निश्चितपणे परत एकदा आपण सर्वांचं मी स्वागत करतो, इथेच थांबतो. लाल सलाम. आपण सर्वांनी एकदा घोषणा द्यायची. शेतकरी कामगार पक्षाचा, लाल बावट्याचा, लाल झेंड्याचा.